हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, आज आपण रेसिपी स्पेशल छान असे tilache ladu बघणार आहोत आणि हे जे tilache ladu बनवणार आहोत आपण ते अतिशय गावरान पद्धतीने आणि गावरान तिळाचेच हे लाडू असणार आहेत बघा. आणि त्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की तिळाचे ज्यावेळी आपण लाडू बनवतो त्यावेळी ते जे पाण्याचं प्रमाण असतं ते बऱ्याच वेळा आपल्याकडून कधी जास्त होतं तर कधी ते कमी होतं. त्यामुळे काय होतं की हे जे लाडू आपण बनवतो हे कधीतरी ते जास्त ड्राय तरी होणार किंवा ते जास्त पातळ तरी होणार. तर मग ह्यासाठी काय ट्रिक्स आहेत किंवा ह्यासाठी आपण काय करायचं आहे तेही मी तुम्हाला इथे सांगून देणार. तर चला फ्रेंड्स, आता अशी छानशी आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आपण प्रमाण किती घ्यायचं आहे हे सुद्धा मी इथे तुम्हाला सांगून देणार. तर चला, तर बघा इथे आपण मटेरियल घेतलेलं आहे. तर 2 वाटी इथे मी तीळ घेतलेले आहेत. हे जे तीळ आहेत ना हे गावरान तीळ आहेत बघा, ठीक आहे. तर असे तीळ घेतलेले आहे, वाटी तीळ. तर 2 वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. तर हा जो गूळ आहे ना समप्रमाणात घ्यायचा आहे, तिळाच्या समप्रमाणात, ठीक आहे. तर आणि त्यानंतर 1 वाटी फक्त मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर हा शेंगदाण्याचा कूट जो आहे शेंगदाणे भाजून घेऊन नंतर आपण बनवलेला आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे आपण एक महत्त्वाचं इथे की तुम्ही जर तीळ जेवढे घेताय तेवढाच गूळ त्या प्रमाणात घ्यायचा आहे. सपोज तुम्ही पावशेर जर तुम्ही तीळ घेताय तर पावशेरच तुम्ही गूळ घ्यायचा आहे. मी इथे वाटीचं प्रमाण ह्यासाठी दिलं आहे की बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे मोजून मापं नसतात, म्हणजे आपल्याकडे डायरेक्ट तीळ असतात, बरोबर. 1 किलो 2 किलो घरामध्ये जर एक्स्ट्रा तीळ असेल तर मग ते आपल्याला मोजत बसावं लागतं. त्यामुळे काय करायचं की असं वाटी समप्रमाणात वाट्यांचं प्रमाण घ्यायचं आणि आपण आपल्याला जसं हवं आहे तसं मापं घ्यायची आणि आपण त्यानुसार आपण इथे घ्यायचं आहे. तर बघा इथे जर का तुम्ही 2 वाट्या तीळ घेताय तर 2च वाट्या इथे मी गूळ घेतलेला आहे आणि त्याच्या अर्धे, ठीक आहे, म्हणजेच 1 वाटी मी तिथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि तूप घेतलेला आहे, ठीक आहे. तर इथे इलायची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इलायची पावडरसुद्धा इथे कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता, ठीक आहे. तर बघा इथे मी असं हे सगळं ह्या प्रमाणात घेतलेलं आहे. तर प्रमाण आपल्याला असंच ठेवायचं आहे, तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचं कूट, ठीक आहे. बघा फ्रेंड्स, सगळ्यात अगोदर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. तर चला बघूया आपण तिळगुळाचे लाडू कसे करायचे आहेत. कढई ठेवलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे ते तीळ टाकून घ्यायचे आणि तीळ जे आहेत ते आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. जास्त फुल गॅसवर भाजायचे नाहीत, नाहीतर ते जळतात, ठीक आहे. त्यामुळे ते मंद आचेवरती आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. बघा बघा असा आवाज येतो, तडतड तडतड आवाज येतो त्याचा भाजताना, ठीक आहे.
तर बघा असे छान असे भाजून घेत आहे मी. ठीक आहे, आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे की जेणेकरून खालच्या साईड की ते खालच्या बाजूला बऱ्याच वेळा जळण्याचे चान्सेस असतात. तर बघा असा आवाज होत आहे. नंतर असं चेक करायचं की झालेत का, त्यासाठी असं चेक करायचं. ठीक आहे. तर बघा इथे छान असे आपले तीळ भाजून झालेले आहेत. ठीक आहे, तर मी ते चेकसुद्धा केले की कसे भाजलेले आहेत. त्यानंतर ते साईडला ठेवले आहेत आणि त्यानंतर मी इथे छान अशी कढई गरम करायला ठेवली. तर बघा त्यामध्ये पहिले तूप टाकून घेणार आहे. ठीक आहे, त्यानंतर ह्यामध्येच आपण आता पाणी टाकणार आहोत. पाणी 1 ग्लास घेतलेला आहे बघा मी. ठीक आहे, मीडियम साईजचा 1 ग्लास पाणी मी त्यामध्ये टाकलेला आहे आणि त्यामध्येच आपण आता हे 2 वाट्या गूळ टाकणार आहोत. आणि आता त्याला छान अशी आपल्याला उकळी देऊन घ्यायची आहे. बघा अशी प्रॉपर उकळी आल्यानंतर असे बुडबुडे जेव्हा येतात, सगळा गूळ वितळून पुन्हा पाण्यामध्ये पूर्ण गूळ वितळल्यानंतर असे जेव्हा बुडबुडे यायला सुरुवात होते आणि सगळ्या पाण्यास, ओके, सगळ्या पाण्याला आणि गुळाला जेव्हा बुडबुडे यायला सुरुवात होते तेव्हा मग आपल्याला टाकायचं आहे आपलं तीळ. ठीक आहे, तीळ त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि त्यातच आपण जे 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे ना तो सुद्धा त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर बघा चांगल्या प्रकारे आपण ते मिश्रण हलवत राहायचं आहे, चांगलं घट्ट होऊ द्यायचं, जास्त घट्ट पण होऊ द्यायचं नाही आणि जास्त पातळही ते ठेवायचं नाही, कारण की आपल्याला ते लाडू वळायला तिथे आपल्याला ते शक्य व्हायला पाहिजे. आणि जो गूळ आहे तो तिथे जो गूळ आहे ना तो पूर्ण तिळामध्ये मिश्रण जे आहे ते एकजीव होत असतं बघा.
इलायची पावडर कंप्लीट ऑप्शन आहे. ठीक आहे, तर बघा आता मी गॅस ऑफ केलाय. ठीक आहे, आणि हे थंड होऊ देणार आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे कढाई जी आहे ही थंड झाल्यानंतर मी ती खाली घेतली आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे ना ते अजूनही गरमच आहे बघा. तर म्हणजे ते जास्त गरमही नाही आणि जास्त थंडसुद्धा नाही, म्हणजे आपल्या हाताला सहन होईल असं हे मिश्रण आहे. तर मी ते दोन्ही हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि मध्यम आकाराचे छान असे तिळाचे लाडू मी इथे वळून घेतलेले आहे, बनवून घेतलेले आहेत बघा. तर फ्रेंड्स बघा, जसं की आपण 2-2 वाटीचं प्रमाण घेतलं होतं त्यानुसार आपले तिळगुळाचे लाडू एवढ्या प्रमाणात तयार होतात बघा. तर फ्रेंड्स त्यानुसार रेसिपीसोबतच आपल्या चॅनेलवरती ब्लाऊज, ड्रेसेस, नऊवारी साडी हे सुद्धा इथे शिकवण्यात येते फ्रेंड्स. तर तुम्हाला ह्या गोष्टींची आवड असेल तर प्लीज आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.